तर मित्रांनो हे बघा, मी दाखवतो तुम्हाला. हा बघा एक तुटला. हा बघा केवढा लांब आहे. हा बघा कलू कसला लपून राहतोय. हा अस्सल कोकणी मेवा, श्रावण महिन्यातील मेवा. इसको बोलते हैं रोवना. या झाडाच्या खाली बघा किती आलबी आहेत. तर मित्रांनो बघा, इथून सुरुवात करतो. हे बघा. नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. आणि दुपारचे बारा वाजलेत आणि मी रोज यायचो आलबी शोधायला. तर मित्रांनो आज आपला दिवस सक्सेसफुल झाला आहे. मी जवळ दहा पंधरा दिवस नदीशी आलेलो आलबी शोधायला, तर मला दहा दिवस सलग काहीच भेटलं नाही. तर मित्रांनो आज एका मित्रानं सांगितलं, तर हे बघा इथं आलबा उपटून पडला आहे, कलूच आहे बघा. कलू म्हणजे एवढ्या एवढ्यात कुठेतरी आलबी असणार आणि आहेत. आज त्याने तीन नेला नाही बघ, इथनं उपटून नेला. तर मित्रांनो बघूया आपल्याला किती आज आलबी भेटतात. तरी व्हिडिओला सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणाने मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. मागचीच व्हिडिओ तुम्ही खेकड्यांची बघितली असाल आणि मी सगळ्या तयारीतच आलो आहे बघा, पिशवी पिशवी घेऊनच आलो आहे. हे बघा पिशवी पिवलीवाली. तर इथं आपण बघत जाऊया, कारण आलबी रुजले तर रुजायला सुरुवात झाली आणि कलूच भारी, कलूची भाजी भारी होते. मित्रांनो हे बघा आलव नाही तरच भेटले. हे बघा पहिलाच कलू भेटला. काम पच्चीस. हो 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 हो. हे बघा मित्रांनो, हा बघा दांडका कसला निघाला. आणि वाव, हे बघा हे बघा, हा बघा कसला आहे. हा बघा कसला सॉफ्ट निघाला. आयला मी तुडवून जातोय.
यावर्षी वाटतं कमी रुजलेत. तर मित्रांनो आपला कामच पत्ते झालेला आहे. थोडीफार गावलेत, एवढीच कशी काय, भरपूर रुजावी ती. तर मित्रांनो इथं आतमध्ये पण रुजतात, रुजलेत रुजलेत आतमध्ये पण रुजलेत. हे बघा, हे बघा, जे तुटतायत ते आपण आतमध्ये टाकूया. इसको बोलते हैं रोवना. तिकडे आपण नंतर बघूया, पहिले इकडचे काढूया. गेल्या वर्षी व्हिडिओ बघितलीच असाल. हे बघा एक नंबर कलूच्या कलू आहेत. हा बघा कसला बाहेर आला, हा बघा तुटला. आणि अजून आपल्याला कलू भेटलेत. हे बघा तुटला तुटला, आपण तुटला. खालचा मुलकुंड काय एवढा कामाचा नाही आपल्या. बघूया आपण वरती जाऊन अजून आहेत काय. तरी मित्रांनो मी या दिवसाची खूप वाट बघत होतो आणि ते आत्ता रुजायला लागलीत, आजच्या दिवशी रुजायला लागलीत. हे सोकटं बघा, घेऊया आपण. दोन काढलेत चांगले. ह्या झाडा झुडपात दिसायची नाहीत. इकडं खूप रुजतात पण यावर्षी कमी आहेत. कमी म्हणजे लयच कमी यावर्षी. गेल्या वर्षी नुसता सातेर होती, सातेर. व्हिडिओ बघितलीच असाल तुम्ही गेल्या वर्षीची. आता मित्रांनो जरा इकडं ला लक्ष टाकू आपण. बायचान्स आहेत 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 आहेत. एक दिसला. हे आत्ताच आलेत, उगावलेत, संध्याकाळी यायला पाहिजे. हे बघा मित्रांनो इकडं निघत नाही, तुटल पण तुटला. आपली मेहनत फुकट नाही गेली, नशीब आहे आपला की सांगितलं आणि त्याने येऊन. आज पंधरा ऑगस्ट आहे मित्रांनो, तर स्वातंत्र्य दिनानिमित्तच आपल्याला अल्बी भेटली, चांगली गोष्ट आहे. बघा कसला अल्बा आहे. अजून एका ठिकाणी आपल्याला जायचं आहे, तिथे भेटतात काय बघायचे आहे. तर वरती पण आहेत की नाहीत बघायला पाहिजेत. पण आपण दुसऱ्या जागी आलेलो आहोत आणि मस्तपैकी फुललेलेच आहेत. हे बघा, सकाळची आहे ती, एकदम ताजी. हा बघा एक ताजाच्या ताजा खंडम काढून ठेवूया आपण. यावर्षी वरती रुजली नाहीत. दुसऱ्या जागेवर बघूया, एक दुसरी एक जागा आहे, त्या पण जागेवर रुजतात. वाव, हे बघा, हा एक एकच आहे नेमका, नाही हा दोन दोन आहेत. हा बघा कसला आहे, एक नंबर ताजच आहेत. वा, अजून बघूया इथे आहेत का. नाही, तीनच आले या ठिकाणी, तीनच फक्त आलेत.
नाही मित्रांनो, फक्त तीनच आहेत. तर मित्रांनो हे बघा, मी दाखवतो तुम्हाला. हा बघा एक तुटला. हा बघा केवढा लांब आहे, एक नंबर. ताजी ताजी कलू. इकडं नाही आले वाटतं, दरवर्षी इकडं पण येतात. आलेत आलेत मित्रांनो, हे बघा. हा बघा तुटला. अजून एक आहे कलू चांगला ताजाचा ताजा. हा बघा, धन डाकड आहे. तिथे कुठेतरी होता. हा बघा कसला एकदम भरीवाला आहे. बघू शकता तिथे कालची आलबी उलगून गेलीत. हे बघा बरीच होती, पुढे दाखवतो. हे बघा, हे बघा वास घाण येतोय. हे दोन तीन दिवसाची आलबी आहेत, भारी आलबी होती. कोण इकडे आला नाही. थांबा जरा साईडला करून दाखवतो. हे बघा उतरून गेलीत. ह्या साईडला पण आहेत. मला वाटलेलाच काहीतरी इकडं गेला असेल उलगून, कारण पहिली इथे येतात, नंतर नदीच्या ठिकाणी येतात. आणि हे बघा मित्रांनो, गुरववाले आले त्यांना पण नाही दिसलीत. बापरे किती उलगून गेलीत. शे हे बघा मित्रांनो दाखवतो. हे बघा गवतामधली दिसतच नाहीत, पण आपल्याला नशीब म्हणायचा की आपल्याला एवढी तरी भेटलीत. मरू द्या, नाही भेटली तर नाही, तेवढी तर भेटलीत. आणि गेल्या वर्षीप्रमाणेच आपल्याला इथे आलबी बघा उतरून गेलेली दिसत आहेत. तर यावर्षी खूप उशीर झाला आपल्याला यायला. ही गेल्या वर्षी पण अशीच उतारलेलीत बघा. शे कालची आलबी आहे ही, कालची. हा बघा कसला दांडा. तर आपण घरी कलून येले. हे बघा, हे बघा नेहमीप्रमाणे आपल्याला उशीर झालेला आहे. गेल्या वर्षी पण अशीच गेलीत उलगून आणि यावर्षी पण अशीच गेलीत उलगून. काय नाही आपल्याला भेटलेत. आज उपास आहे, पंधरा ऑगस्ट आहे आणि कृष्ण जन्माष्टमी पण आजच आहे. त्यामुळे काय आज खायचं नाव नाही, पण जमवून ठेवायची आणि फ्रीजला लावून ठेवायची. जाऊ दे आता, गेलीत तर काय बोलायचा. पण कुणाला भेटली नाही त्याचा दुःख आहे जोरात. कोणाला तरी भेटली पाहिजे होती, कोणाच्या तरी मुखात गेली असती. जाऊ द्या, आपण दुसऱ्या जागेवरती बघूया भेटतात का. एवढ्या एवढ्या इलाक्यात कुठेतरी असणार. तर हे आवलीत आलो आहे मी. गेल्या वर्षी पण अशीच उलगून गेली आणि माहिती पडलीत. तर मित्रांनो, शोधत शोधत आलबे आपण आलो आहे आमच्या भाताकडे. इथे वरती भात आहे, थोड्या वेळात जाऊ. आणि हे बघा मित्रांनो, आलबी उलागली. ही ही चांगली आहेत. हे बघा, ही जेवढी इथे आहेत ती चांगली आहेत. आणि मी उलागलेली तुम्हाला दाखवतो. ही चांगली आहेत ती काढून घेऊया आपण. आणि उलागलेली ही बघा, आमच्या गावात काय आल्बा आहे, सगळा चांगला आहे, ताजा आल्बा आहे मला वाटतं. हे बघा, एक नंबर आल्बी झालेत, ताजे आहेत ताजे आहेत. नशीब टायमावर आलो. हे बघा, पांढरल नुसती पांढरल. टायमावर आलो या, नशीब. तर मित्रांनो, एक एक आपण काढून घेऊया. ही पिशवी एक नंबर ताजा, एक नंबर माल एकदम ताजा आहे मित्रांनो. ती वरनं दिसतात माती, पण माल एकदम ताजा. ह्या बघा, मला वाटलंच देवाने देणगी आज मला भरपूर दिली. ही बघा तिकडं पांढरं धोप सगळा. आणि हा पहिला तुम्हाला मी कलू काढून दाखवतो. हा बघा कलू कसला आहे. आणि हा बघा रापचिक दांडा बघा कसला आहे, ऑसम, एकदम खतरनाक. माझा हाताचा दांडा, हात बघा, अंगठा बघा आणि हा दांडा बघा, एक नंबर. काम पच्चीस आल्यासारखा फिरल्यासारखा काहीतरी आपल्याला. तर मित्रांनो, एक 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 काढून घेऊ आणि पिशवीत टाकतो. हाय बघा कसला.
एकदम फ्रेश आहेत हा मित्रांनो, सगळी फ्रेश आहेत. आणि हा दांडा कलू बघा कसला आहे. अरे देवा तुटला, जाऊ द्या काही बात नाही. अजून हा बघा कलू कसला लपून राहतोय. हा अस्सल कोकणी मेवा, श्रावण महिन्यातील मेवा. अडकला अडकला. हा बघा मित्रांनो, सगळे एकदम ताजे ताजे तवतवीत आहेत. बघा कसला दांडका आहे. एकदाच काढून घेऊया आणि मग पिशवीत टाकूया. हा बघा मित्रांनो कसला आहे, फ्रेश एकदम माल, एकदम फ्रेश आहे, काय सवालच नाही. सकाळी आलो असतो तरी पण भेटली असती मित्रांनो. सकाळी आज चला आता इथली काढून झाली, दोन कलू राहिलेत ते काढतो. आई शपथ कसला बघा आहे मित्रांनो दांडका. हा बघा ते कलू आहे बारकासा, आणि ते कलू आहे. ही बघा पांढर, नुसती पांढर. फर्स्ट टाइम बा एवढी भेटली मोठी मोठी.
हा बघा कसला आहे अळंबी पाऊस, श्रावण महिन्यातील मेवा श्राव. तर मित्रांनो आता चाललो आहे आमच्या भाताकडं. एकदा वापस घेऊन गेलो दोन ह्या गोण्या, ह्या पिशव्या भरून दोन, आणि दोन पिशव्या नेल्या आणि अजून एका ठिकाणी आहेत. तर आपण बघूया पुढं पण भेटतात काय. जर पुढं भेटली तर मग पिशवी कमी पडेल. आता मी दोन पिशव्या फुल भरून नेल्या, एक जाली भरून. आणि आज पंधरा ऑगस्ट आहे, आज आलब्यांचा पाऊसच आहे, आलबीच आलबी आहेत. तर अशा ह्या झुडपाला असतात, इकडं नाही ना, नाही. तर मित्रांनो पाऊस तर आला आहे. आणि ही बघा मगाशी एक पिशवी काढून नेली ती मागाशी व्हिडिओमध्ये, मागची व्हिडिओ. आणि ही बघा तिथे पण आतमध्ये कलू दिसतोय पांढरा पांढरा. तर एक एक करून आपण काढूया. यावर्षी आपल्याला ज्या जागेवर भेटणार होती त्या जागेवर कमी भेटलीत. बघा माती साठले आणि एकदम फ्रेश आहेत. आज आपल्याला पाऊस झाला, आलब्यांचा पाऊस. हा बघा तुम्हाला एक जादू दाखवतो. हे बघा हा सायाचा पान आहे बघा, सायाच्या पानातून फाडून आला आहे आलबा. बघा हा बघा कसला दांड आहे, एक नंबर. अजून एक आहे इथं. सो सो एक नंबर कडक माल बघा काय आहे. चालेल इथे एवढीच होती. बघूया इथे कुठं आहे काय राहिलेला सगळेला. इथे मगाशी काढली होई बघा.
हा बघा राहिला मगाचा, आता बघा कसला आलाय. एखादा दुसरा तरी राहतोच, किती तुम्ही नेहमीत काढून तरी त्या ठिकाणी एखादा दुसरा असतो, असतो म्हणजे असतोच. हा बघा मित्रांनो, इथे दोन आहेत वाटतं, नाही एकच आहे. हा बघा एक राहिलेला खजगी आहे, एक काय दोन राहिलेले. नो मगासपासून फिरतोयच. आणि बघा ह्या झाडाच्या खाली बघा किती आलबी आहेत. तर मित्रांनो बघा इथून सुरुवात करतो. हे बघा, हे बघा नुसती पांढरल पांढरल झाले, ती पार तिकडे पर्यंत आहे. मी दाखवतो तुम्हाला. आणि